आछी छी छी आछी आछी छी आछी छी आछी आ हो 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 हो. मी बच्चूला असं म्हणजे धोती टाईप असं ते माझ्याकडे एक दस्ती होती, मग मला भेटले म्हणून मी त्या दस्तीचं बच्चूला करा म्हणजे धोती घातल्यासारखं आणि थोडंसं video बनवू आणि फोटो काढू, तेवढंच म्हणजे आठवणी राहतात. आणि त्याचा आता ते फेब्रुवारी मार्चमध्ये त्याचा बड्डे पण होते आणि मग बड्डे झाल्यावर मग त्याचं मुंडन करायचे, वंड टकलं चंपी, मग तेच आठवणी राहतात म्हणून मी ते केले होते. तर मला एक पण video बनवू दिला नाही, फोटो काढू दिला नाही. आणि एवढा पसारा टाकतात ना घरात, बापरे. मी किती जरी व्यवस्थित केलं तरी ध्रुवी बच्चू सगळं रानानं रानानं करतात. मी कामावून येईपर्यंत सगळं घर असं आमचं तहस नहस झालेलं असते. आता बघा कसं फिरायला आला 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 आला. अरे किधर घूम ले हो रे बाबा, तुम किधर घूम ले हो? No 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 no, ये तो बॅड है रे बाबा. अरे बाप रे, kung fu master, kung fu master, ये खू खू खा यो बच्चू मम्मा मन मम्मा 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 बच्चू हो मम्मा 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 बाप पप्पा नाही म्हणायचे, मम्मा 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 मम्मा. बाबा नाही की पिल्लू, मम्मा मम्मा मम्मा. Lungi lungi dance, lungi dance, lungi dance. <laughs> बच्चूला मी लुंगी घातली होती, लुंगी. बच्चू असं छान छान दिसावं म्हणून, थोड्याशा अशा म्हाताऱ्या माणसासारखा छान छान दिसावं म्हणलं तर पोरगं एक पण फोटो काढू दिले नाही, video काढू दिले नाही, लगेच झोपी गेला आणि परत शांत पण बसत नव्हता. आता उठून खेळायला तर अंधार पडलाय तर. बच्चू मम्मा मम्मा पप्पा पप्पा म्हण. जेव्हा बाबा म्हण म्हणलं तेव्हा म्हणत नाहीस आणि आता नको म्हणलं तर म्हणालास. हां, केस कसे झालेत तात्या इंचू सारखे? तात्या इंचू. माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा माझ्यात. ओम भगनी भागोदरी स्वाहा. आणि तुम्हाला मी दाखवते. आणि ध्रुवीनं ना एवढा छान छान मेकअप केला, क्यूट क्यूट मेकअप. आणि तिनं आयलायनर लावून घेतली होती. एवढं सुंदर आयलायनर लावली ना ध्रुवीनं. मी आज ध्रुवीला तिचं हेअर वॉश केली. ध्रुव, तुझे हेअर वॉश केली ना मी आज. आणि मग तिने लगेच झोपली आणि तिनं भिंती पण खूप छान रंगवली. आणि तिचा मेकअप बघा. ध्रुवीचा मेकअप छान आहे ना? ध्रुवीने किती छान आयलायनर लावले. ओ my God, मी तर आयुष्यात कधीच असं एवढं परफेक्ट बघितलं नाही लावलेलं. ध्रुव, इकडं बघ मम्मा, डोळे वर बघ, असं कर, असं डोळे बंद कर, डोळे बंद कर. काय खायलीस?
चपाती खायला.
काय खायलीस?
चपाती.
अरे बापले, काय झालं तुला? टेन्शन आलं नाही?
छान लागते दोघं.
छान लागाले. अरे बापले, ए बाबा, हे तर नुसतं चुलबुल चुलबुल पांडे आहे, चुलबुल पांडे आहे बच्चू आपला. मला सर्दी खोकला एवढा जास्त झाला होता, 2 दिवस तर माझा आवाजच बाहेर निघाला नाही. आज थोडा म्हणजे आवाज तरी आलाय व्यवस्थित. आम्ही आयलायनर कुठं कुठं लावला बघा. एवढं छान आयलायनर लावलं. नवीन आयलायनर घेतली होती मी किती दिवसानं, 1-1.5 वर्षानंतर घेतली होती. आणि माझ्या ध्रुवीने सगळं खराब केली. इकडचा हँड दाखव, दाखव हँड. वाव, तुला खूप छान मेकअप करता येते पिल्लू. ओके, तू लई क्यूट क्यूट मेकअप केलीस. मुआ. हं? माझ्या पिल्लू नाही हुशार आहे का माझी शान.
मच्छरला हात म्हणना.
मच्छरला हाट म्हणनास?
मला मच्छर मला लय चावालय.
लय चावाले?
हां.
मग काय म्हणतीस तू मच्छरला?
तू हात म्हणना.
मी म्हणू? ए मच्छर हाट रे, माझ्या ध्रुवला चावू नको. मच्छर गो गो, मच्छर गो.
ओ ना सारा मच्छर है.
बहुत सारा मच्छर है ध्रुव. ध्रुवीची कटिंग केली होती की ध्रुवीला केस दाट नाहीत पण वाढतेत खूप लवकर ध्रुवीचे केस. बरं झालं माझ्यावर गेली नाही, माझे केसच वाढत नाहीत, ध्रुवीचे वाढतात, ध्रुवीचे केस वाढतात. तू जेवण कर, लवकर लवकर फिनिश कर. मग आपण काय करूया, तुझं फेस वॉश करूया, हँड वॉश करूया आणि मग तुला छान छान तयार करते. ओके.
आमचा बदक, बदक बघा, बदक बदक इकडून तिकडं इकडून तिकडं नुसत्या उचापत्या करायच्या असतात, नुसत्या उचापत्या, शांत बसायचं नसते.
त्यामध्ये मला पण
मी जेव्हा काम करते तेव्हा येऊन माझ्या पायाला पकडते आणि मी जेव्हा असं फोनमध्ये बघत बसते किंवा मी असं उगं बसते TV ते बघत, तर मग ह्यानं असा खेळते व्यवस्थित छान. आणि काम करायला किंवा पायाला पकडू पकडू रडते, बाथरूमला गेले की बाहेर येऊन दरवाजाला वाजून रडते. एवढं हे पोरग बदमाश आहे, पोरग बदमाश आहे, बदमाश पांडे, बदमाश पांडे. बच्चू बच्चू इकडे बघ, बच्चू बच्चू हाय कर, हाय सम्यक हाय कर. काय करायलास? हां काय करायलास?
बाबा
पप्पा
एक छू बटर.
एक छू मटर. आता मी काय स्वयंपाक बनवू मला प्रश्न पडला आहे. तर मग मी आता भात वरणच बनवते, कारण मला उद्या अजून मला उद्या सकाळी लवकर जायचे 9 वाजता. हां दुपारी हे दोघं झोपले होते ना, तर इथं खिडकीला हे आगाव पांडे हे असं लावली होती, म्हणजे थोडंसं अंधार पडावं आणि हे दोघं जण जास्त वेळ झोपावं म्हणून असं लावली होती. उद्या मला 9 वाजता जायचे म्हणून मी आज लवकर झोपायचा प्रयत्न करणार. मी लवकर झोपायचा प्रयत्न करते, पण मला हे आता दोघांची झोप झाली माहीत आहे. 5 वाजता, 5 किंवा 4 4:30 वाजता दोघं जण झोपतात. ध्रुव वाजू नको ना प्लीज, प्लीज वाजू नको. तर मी झोपली होती. मी नाही झोपली, ते दोघं झोपले होते. 5 5:30 वाजता झोपतात आणि रात्री 11-12 वाजेपर्यंत झोपत नाहीत. मला किती जरी लवकर झोपायचं असलं तर त्यांच्यामुळं झोपणं होतच नाही माझं. म्हणून स्वयंपाक बनवते आणि स्वयंपाक बनवून थोडंसं अभ्यास करत बसते, थोडासा पास व्हायपुरता. आणि अभ्यास करून मग माहीत आहे एवढं टेन्शन आले मला माझं करिअरचं. मी हे दोघं दोघं कसं सांभाळू? घरी कोणी मोठं माणूस पण नाही घ्यायला. आजीला घेऊन आली लेकरं सांभाळायला, तर लेकरं आजीसोबत राहतच नाहीत. आणि तिची तरी काय चूक बिचारीला, तेवढं जास्त दिसत नाही, एका डोळ्यानं दिसते आणि तिचं पण बऱ्यापैकी वय झाले. मग हे म्हणजे आता बच्चूचं तर कसं चुळबुळ चुळबुळ असते सारखं. ध्रुवीचं काय नाही, तिनं तिचं शांत बसती, खेळती, TV बघती, जेवण वगैरे करते, सगळं व्यवस्थित. पण हे जे पांडा आहे ना, ह्या पोराचं लई टेन्शन आहे मला. हे पोराला कसं सांभाळणार, काहीच करणार.
मला आता व्हिडिओ बनवावं असं का वाटलं सांगू का? मी व्हिडिओ बनवणार नव्हते, पण मी ध्रुवी लहान होती तेव्हापासून मी असं विचार करते की व्हिडिओ बनवावं. ध्रुव प्लीज, ध्रुव प्लीज वाजू नको ना, प्लीज प्लीज वाजू नको. ध्रुवी लहान होती तेव्हापासून मी असा विचार करते की मी व्हिडिओ बनवावं, ध्रुवीचं लहानपण कॅप्चर करावं. तिनं मोठी झाल्यावर तिला म्हणजे लहानपणी मी अशी होते म्हणून तिला बघून किती छान वाटेल. आपल्या वेळेस असं काही नव्हतं. म्हणजे आपण माझे तर लहानपणीचे फोटो पण नाहीत माहीत आहे. म्हणून मला असं वाटतं की मी माझ्या लेकरांचं प्रत्येक मोमेंट कॅप्चर करावं आणि आठवणी <coughs> आणि आठवणी जपून ठेवावं असं मला वाटते. म्हणून मी व्हिडिओ बनवते. आणि ध्रुवीची पण वेगळी आयडिया आहे, बच्चूची पण आहे. मला त्याच्यावर पोस्ट करायचे असतात व्हिडिओ, पण वेळच भेटत नाही माझं. <laughs> तर बघा ना, म्हणजे पहिलेचे जे काही हिरो हिरोईन होते जुने, त्यांनी त्यांचे पिक्चर वगैरे बघून त्यांना किती छान वाटत असेल की आपण जवानपणी असे होतो, असे आपण दिसत होतो, आपण हे असं सगळं जगले आयुष्य, त्यांना किती छान वाटत असेल. मग तसंच सेम आपण जेव्हा आपले व्हिडिओ म्हणजे आपल्या वेळेस त्यांच्या वेळेस फक्त पिक्चर बनवू शकत होते त्यांनी, त्यांच्याकडे मोबाईल वगैरे नव्हते. आपल्याकडे आपला स्वतःचा फोन आहे, हातात आहे, आपण व्हिडिओ बनवू शकतो, फोटो काढू शकतो, सगळं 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 करू शकतो. मग आपण का करायचं नाही? करायचं करायचं आपण पण. म्हणजे नंतर अजून आता जसे आहोत तसे 10 वर्षांना राहणार नाही, 20 वर्षांना राहणार नाही. आता जे आपलं फेस आहे किंवा जे काही आपलं आत्ताचं राहणीमान आहे ते आपण नंतर राहणार नाही, सगळं चेंज होईल. आणि लेकरं पण त्यांनी जेव्हा मोठे होतील आणि त्यांचे लहानपणीचे फोटो बघल्यावर तर खुशी होतेच होते, पण व्हिडिओ बघल्यावर तर किती जास्त खुश होतील त्यांनी की मी असं चालत होतो, मी असं बोलायचं, म्हणजे असं वेगळा आनंद असते ना. म्हणून मी व्हिडिओ बनवते. मला छान वाटते, मला खूप छान वाटते व्हिडिओ बनवायला. मला रेग्युलर बनवायचे असते व्हिडिओ, पण मला असं वाटते कोणी माझे व्हिडिओ का बघेल, कोणाला माझे व्हिडिओ का आवडतील असं वाटते. आणि का बघतील लोक आपली रोजची घिसीपिटी जिंदगी जे काय आहे ते रोज रोज एकच एकच का बघतील? काहीतरी वेगळं शिकण्यासारखं काही जर असेल तर बघतील ना. म्हणून मी व्हिडिओ बनवत नाही कधी कधी टॉपिकच्या नादात. तर तुम्हाला मी आता दाखवते एक मोस्ट मोस्ट छान छान टॉपिक.
आम्हाला चाय प्यायची. चाय पिऊन ठेवलेला कप आहे माझा ते, त्याच्यामध्ये बोट घालू घालू खाणं चालू आहे. छोट्या लेकरांना काय माहीत काय चाय आवडते की. मी पण लेकरांना दुधामध्ये चाय टाकून देत नाही प्यायला. द्यायचं असेल तर दूध देते, नसेल तर नाही. पण चाय आणि दूध मिक्स करून नाही द्यायचं. आता काय म्हणते साहेब बघूया. काय झाले बच्चू? क्या हो गया? क्या हो गया? क्या हो गया? तू झोपलेलं पांघरण. त्याचं चलणं बघा, एवढ्या लवकर लवकर चलाय शिकलाय ना ह्यानं. प्रत्येक मुमेंट लय लवकर करायला शिकलाय. 9 महिन्याला चलायला शिकला. आ ये स्ट्रॉंग सम्यक, स्ट्रॉंग, ये सम्यक स्ट्रॉंग, ये clap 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 clap. Bachchu clap clap कर. पापा डिंग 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 डिंग. डान्स कर. बच्चू बच्चू डान्स कर. माझ्याकडे बघून कर. बच्चू इकडे बघ. एवढूसा जीव आहे बघा, तिला कसं मारते. एवढूसच आहे, तिला धरू धरू मारते. ध्रुव ध्रुव ध्रुव, तुला काय सांगितली आता? छोटा बेबी आहे ना बच्चू, इकडे तू मांडीला माझ्या ये, मांडीवर ये माझ्या ये. हा देते ये, हा ये. आपण उद्या बॉल आणूया, ओके? तुला बच्चूला दोन दोन बॉल आणू. ये चल माझ्या मांडीवर ये. ध्रुवीला मांडीवर घेतल्यावर आता बच्चू कसं करते बघा. ध्रुव ये ग मांडीवर ये, आपण त्याची मज्जा घेऊ. ती इकडे इकडे त्यांना कसं करू, तिकडे इकडे इकडे त्यांना कसं करते बघ. ये बस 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 माझ्या मांडीवर ये, झोप मांडीवर. माझ्या बेबी, माझे धुलू बेबी.